प्रियकराने डोक्यात दगड घालून प्रेयसीची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना पालघर तालुक्यात दहा जूनला घडली होती. घटनेची माहिती मिळताच स्नेहाच्या कुटुंबियांवर तसेच मित्र परिवारामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला. स्नेहाच्या मृत्यूनंतर मुरबे गावात संतापाची लाट पसरली आहे. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे. काल सोळा जूनला स्नेहाला मुरबे गावामध्ये श्रद्धांजली देण्यात आली. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने मुली सहभागी झाल्या होत्या, तसेच ग्रामस्थही होते. मेणबत्त्या जाळून स्नेहाला श्रद्धांजली देण्यात आली. घटनेचे पडसाद मुरबे गावातच नव्हे तर पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये पसरले आहे. तर यावेळी आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी असे गावातील ग्रामस्थांनी सांगितले. पालघर तालुक्यातील मुरबे येथे राहणाऱ्या प्रियकराने आपल्या प्रेयसीची प्रेम संबंधात भांडण झाल्याने डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या केल्याची घटना पालघर तालुक्यातील मुरबे येथे घडली आहे. एकोणीस वर्षे स्नेहा पुरुषोत्तम चौधरी असे हत्या झालेल्या दुर्दैवी तरुणीचे नाव असून तिची हत्या तिच्या प्रियकराने केली. एकवीस वर्षे सुमित नवनीत तांडेल असे आरोपीचे नाव आहे. आरोपी सुमित तांडेल आणि मृत तरुणी स्नेहा चौधरी यांच्या चार पाच वर्षापासून प्रेमसंबंध सुरू होते. मात्र स्नेहाच्या कुटुंबियांचा प्रेमसंबंधास विरोध असल्याने सोमवारी कामावर जाताना दोघांचा रस्त्यात वादविवाद झाला. भांडणादरम्यान सुमित याने स्नेहाच्या डोक्यात दोन तीन वेळा दगडाने वार करून जखमी केले. त्यानंतर तिला दुचाकीवर बसून एकलारे गावाजवळील खाडीजवळ नेऊन पाण्यात बुडवून स्नेहा हिची निर्घृणपणे हत्या केली.